नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. जे विद्यार्थी दोन हजार सव्वीस साठी तयारी करत आहात, तयारी म्हणजे कशाची तयारी करत आहात, M H T C E T किंवा जे डबल ई किंवा नीट, आणि त्याचबरोबर तुमचं जे काही स्टेट बोर्ड एक्झाम आहे म्हणजे बारावीची जी काही परीक्षा आहे, जर याची तुम्ही तयारी करत असाल तर, परंतु जर तुमचं टार्गेट किंवा माइंडसेट जर एक फिक्स नसेल तर तुमचा स्कोर कमी येण्याचे चान्सेस आहेत. तर ते कसे, तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. त्या विद्यार्थी आणि पालक दादा CET वाला या चॅनलवरती नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. ॲडमिशन होईपर्यंत तुम्हाला सर्व जे काही माहिती आहे या चॅनलवरती मिळून जाईल, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाळांनो सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला M H T C E T जी काय एक्झाम आहे ती वर्षातून दोनदा होणार आहे. तिचा जो काय पहिला अटेम्प्ट आहे तो होणार आहे मार्चमध्ये आणि दुसरा जो काय अटेम्प्ट आहे तो होणार आहे मे मध्ये, बरोबर. ही तर तुम्हाला गोष्ट माहिती आहे. मग मार्चमध्ये केव्हा होणार, तर शेवटच्या आठवड्यात जो काय लास्ट वीक असेल त्यामध्ये मार्चमध्ये होऊ शकते, कारण की तुमची बारावीची त्यावेळेस फेब्रुवारी आणि मार्चमध्ये बोर्ड एक्झाम असतात. जे विद्यार्थ्यांचा I T किंवा इलेक्ट्रॉनिक्स, सेमीकंडक्टर असे काही जे काही विषय असतात तर या विद्यार्थ्यांचे जे काही सब्जेक्ट असतात ते मार्चमध्ये येण्याचे थोडेफार चान्सेस जास्त असतात. आणि जे काय मेचा असेल तो मिड वीकमध्ये किंवा लास्ट वीकमध्ये एक्झाम तुमची होऊ शकते, बरोबर. मग आता ज्यावेळेस तुम्हाला दोन अटेम्प्ट यावर्षी द्यायचे आहेत तर याचा फायदा काय आणि तोटा काय, तर सर्वात प्रथम तुमचा फायदा काय होणार आहे, पर्सेंटाईल जे कॅल्क्युलेट असतात ते कशावरून ठरवले जातात तर ते तुम्हाला सांगतो. सपोज आता एक शिफ्ट आहे, बरोबर, तर पर्सेंटाईल कसे कॅल्क्युलेट केले जातात, या शिफ्टमध्ये किती नंबर ऑफ स्टुडंट्स बसलेले आहेत, म्हणजे काय नंबर ऑफ स्टुडंट्स या ठिकाणी किती आलेले आहेत आणि त्यांच्यामधून जो टॉपर असतो याला जे पर्सेंटाईल असतात म्हणजे ते असतात हंड्रेड पर्सेंटाईल. किती असतात या ठिकाणी, हंड्रेड पर्सेंटाईल असतात. आलं लक्षात, हंड्रेड पर्सेंटाईल असतात. मग त्या हंड्रेड पर्सेंटाईल मधून तुम्हाला काय गोष्ट करायची असते की त्या शिफ्टमध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळवण्यासाठी त्या शिफ्टमध्ये तुम्हाला टॉपवर यावं लागतं. सपोज त्या ठिकाणी शंभर विद्यार्थी होते, मग जे काय नव्याण्णव नव्याण्णव नंबरचा विद्यार्थी असेल म्हणजे सगळ्यात खाली असेल, जर शंभर मार्काचा पेपर होत असेल, शंभर विद्यार्थी जर त्या ठिकाणी बसलेले असेल, जर तुम्हाला शंभर पैकी ऐंशीच पडले परंतु तुमचा फर्स्ट रँक आलेला असेल तरी देखील तुमचे हंड्रेड पर्सेंटाईल येऊन जातात. मग या ठिकाणी जर तुम्हाला सेव्हन्टी नाईन पडले आणि तुमचा सेकंड रँक आलेला असेल तरी देखील तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंटाईल येऊन जातात. आलं का गोष्ट तुमच्या लक्षात? तर अशा प्रकारे तुमचे जे काय पर्सेंटाईल असतात ते कॅल्क्युलेट होत असतात. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाची सुवर्ण संधी काय आहे, पहिल्या अटेम्प्टमध्ये जर तुम्हाला साधारणतः ninety six ninety five percentile पडले आणि दुसऱ्या अटेम्प्टमध्ये तुम्हाला ninety seven ninety eight percentile पडले, ज्या शिफ्टमध्ये जास्त मार्क्स पडलेले आहेत ते तुमच्या ॲडमिशन प्रोसेसच्या वेळेस ग्राह्य धरले जाणार आहेत. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांची एक गोष्ट लक्षात आलेली असेल पर्सेंटाईल कसे कॅल्क्युलेट होतात की ज्या शिफ्टमध्ये तो विद्यार्थी पहिला असतो. मग याचा तुम्हाला फायदा कसा घ्यायचा आहे? आता आम्ही जानेवारीपासून एक टेस्ट सिरीज सुरू करतोय, जानेवारीपासून टेस्ट सिरीज सुरू करतोय. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च पर्यंत तुमचे जे काही चॅप्टर्स असतील जे तुम्हाला M H T C E T exam मध्ये विचारले जाणार आहेत त्या सर्व चॅप्टर्सवरती आम्ही टेस्ट सिरीज कंडक्ट करणार आहोत आणि त्याच नंतर ती टेस्ट सिरीज आपण मे मध्ये ज्या विद्यार्थ्यांचा पेपर होणार आहे त्यांच्यासाठी पण देणार आहोत. म्हणजे जो काही ॲक्सेस आहे तो त्यांच्यासाठी पण असणार आहे. परंतु काही विद्यार्थ्यांचा असेल असं असेल की सर माझी मार्चमध्येच पूर्ण तयारी झालेली आहे तर मला मार्चपर्यंत सर्व पेपर द्यायचे आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी काय आहे? बरेचसे विद्यार्थी काय चुका करतात की मार्च पर्यंत त्यांचं कसं आहे की आता जेईचा पहिला अटेम्प्ट आलेला आहे, प्रत्येकाचा हंड्रेड पर्सेंट सिलेबस कव्हर होत नसतो. मग त्या विद्यार्थ्यांना काय वाटतं की सगळ्यांचाच सिलेबस कव्हर नाहीये, परंतु जे असे विद्यार्थी असतील की त्यांनी सगळा सिलेबस मार्च पर्यंत कव्हर केलेला आहे तर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना त्या शिफ्टमध्ये टॉप येण्याचा चान्स जास्त आहे. आणि जर तुम्ही टॉप आला तर तुम्हाला काय होतं की तुमची जी काय पर्सेंटाईलची रेंज असते ती सर्वात जास्त असते. मग पर्सेंटाईल चांगले पडले तर काय होतं, पर्सेंटाईल चांगले पडले तर चांगलं कॉलेज भेटतं. मग या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला गोष्ट काय करायची आहे, मार्च जो पहिला अटेम्प्ट आहे यामध्येच चांगला स्कोअर करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर पण अजून तुम्हाला इम्प्रुव्हमेंट जो काही स्कोअर आलेला आहे त्याची इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी तुम्हाला मे मध्ये देखील अटेम्प्ट आहे आणि त्याचबरोबर जेईचे देखील दोन अटेम्प्ट होतात, एक जानेवारीमध्ये आणि दुसरा एप्रिलमध्ये. तर जो काही जानेवारीचा अटेम्प्ट असेल, जो एप्रिलचा अटेम्प्ट असेल, जानेवारीचा अटेम्प्ट देणं कंपल्सरी आहे. कंपल्सरी आहे म्हणजे द्याच, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला जे काही कॉम्प्युटर बेस्ड तुमची एक्झाम होते याचा तुम्हाला अनुभव येऊन जातो. कारण की तुमचं पहिलं वर्ष असतं, आपल्याला कोणत्याही प्रकारचा अनुभव नसतो की कॉम्प्युटरवर टेस्ट कशी द्यायची असते, त्या ठिकाणी तुम्हाला अनुभव घेता येईल. आणि मार्चमध्ये तुम्हाला जो काही तुमचा पहिला अटेम्प्ट होणार आहे एम एच टी सी ई टीचा, तर त्या ठिकाणी तुमचा फायदा होईल आणि ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्हाला जे काय चांगला स्कोर आलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला चांगलं कॉलेज मिळून जाईल. आता याचा दुसरा ड्रॉबॅक काय आहे, आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा. सपोज मी एक विद्यार्थी आहे आणि मी विद्यार्थी असल्या कारणास्तव मला पहिल्या अटेम्प्टमध्ये किती मार्क्स पडले, नव्वद मार्क्स पडले, बरोबर. दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मला एक्क्याण्णव पर्सेंटाईल पडले. मग एक्क्याण्णव पर्सेंटाईल पडले म्हणजे काय, तर माझा दुसरा अटेम्प्टचा स्कोर कन्सिडर केला जाणार आहे. परंतु जर वर्षातून एकदाच पेपर झालेला असता तर माझा फक्त जो काय पहिला स्कोर असेल किंवा जो काय माझा फायनल स्कोर आलेला असेल तेवढाच कन्सिडर केला असता. मग या ठिकाणी एका जागेसाठी किंवा एका ऍडमिशन प्रोसेसच्या रजिस्ट्रेशनसाठी दोन स्कोर कन्सिडर केले जाणार आहेत आणि त्याच्यातून पण जो चांगला आलेला आहे तो स्कोर कन्सिडर केला जाणार आहे. म्हणजे मला अगोदर नव्वद पडले होते परंतु मला इम्प्रुव्हमेंट करून एक्क्याण्णव मार्क्स पडलेले आहेत, म्हणजे माझा एक्क्याण्णव पर्सेंटाईलचा स्कोर धरला जाणार आहे आणि अशा सर्वच विद्यार्थ्यांसोबत होणार आहे. तर याच्यामुळे काय होणार, जी काही कॉम्पिटिशनची लेवल आहे ती शंभर टक्के वाढणार आहे. तर तुम्हाला काळजी काय घ्यायची की जो मार्चचा पेपर असेल त्यामध्ये चांगला स्कोर करा. मे पण तुम्हाला आहे, परंतु जर तुम्ही सुरुवातीला जर चांगला स्कोर करण्याचा प्रयत्न केला तर खाली पण तुम्ही चांगला स्कोर करणारच आहेत ऑब्व्हियसली. तर त्या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही अभ्यास करू शकताय. दुसरी गोष्ट मला अशी सांगायची की नव्याण्णव पर्सेंटाईल येण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं आणि शंभर पर्सेंटाईल येण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं. तर मी तुम्हाला सांगतो, शिफ्टचे तीन प्रकार असतात. एक असते हार्ड असते, एक असते मॉडरेट आणि एक असते इझी. ठीक आहे, हार्डमध्ये काय असतं, एक साधारणतः वन वन झिरो प्लस जरी स्कोर आलेला असेल तुमचा तरी तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंटाईल येऊन जातात. आणि मॉडरेटमध्ये काय होतं, वन थर्टी प्लस आलेलं पाहिजे आणि या ठिकाणी आपण वन फिफ्टी किंवा one fifty five plus score आलेला पाहिजे. ठीक आहे, तरी देखील तुम्हाला तेवढे पर्सेंटाईल येऊन जातात. आता या ठिकाणी हार्ड शिफ्टसाठी काय स्कोर असतो, एक साधारणतः तुम्ही काय करा, दोनशे मार्काचा पेपर असेल, बरोबर, दोनशे मार्काचा पेपर असतो तर त्या ठिकाणी किती आपल्याला एकशे दहा प्लस मार्क जरी आले तरी देखील आपले नाईन नाईन्टी नाईन पर्सेंटाईल येऊन जातात. त्या ठिकाणी थोडेफार चेंजेस होतात. इथे वन झिरो सिक्स जरी स्कोर आला तरी ninety nine point something percentile आलेले विद्यार्थी देखील आहेत मागच्या वर्षीचे. ठीक आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला मॉडरेट शिफ्ट आले असतील तर वन थर्टी प्लस स्कोर करावा लागतो आणि इझी शिफ्ट असेल तर तुम्हाला वन फिफ्टी प्लस स्कोर करावा लागतो. मग आता दोनशे मार्काचा पेपर आहे, त्यामध्ये तुम्हाला शंभर मार्काचं मॅथ आहे आणि फिजिक्स केमिस्ट्री तुमचे फिफ्टी फिफ्टी मार्क्सला विचारले जातात, बरोबर, केमिस्ट्री आणि फिजिक्स. मग मग मी असं सांगतो तुम्हाला की आता जर तुमची शिफ्ट हार्ड आहे, बरोबर, शिफ्ट काय आहे तुमची हार्ड आहे, मग त्या ठिकाणी तुम्ही साठ मार्काचा जर गणिताचा पेपर लिहिला म्हणजे सिक्स्टी मार्क्स जर तुम्हाला मॅथमध्ये पडले, किती मार्क्स पडले, सिक्स्टी मार्क्स पडले, तर या ठिकाणी तुम्ही किती प्रश्न सोडलेले आहेत, म्हणजे इथे तुम्ही फक्त नंबर ऑफ क्वेश्चन किती सोडले, थर्टीच क्वेश्चन सोडले. आणि केमिस्ट्री आणि फिजिक्समध्ये तुम्हाला ठीक आहे, बऱ्याचशा मुलांना फिजिक्स अवघड जातं परंतु केमिस्ट्री सोपं जातं. पंचवीस मार्काचा केमिस्ट्री सोडला आणि पंधरा मार्काचा जर तुम्ही फिजिक्स सोडलं तर किती तुमचा टोटल स्कोर झाला या ठिकाणी फोर्टी मार्क्स झाले, बरोबर, किती झाले, फोर्टी मार्क्स झाले. म्हणजे साठ आणि चाळीस, इथे तुम्ही किती मार्काचा पेपर सोडला, टोटल शंभर मार्काचा पेपर सोडला. इथे तुम्ही क्वेश्चन किती सोडले होते, थर्टी क्वेश्चन सोडले होते आणि आता वीस प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला उरलेले आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत. किती प्रश्न विचारले जाणार आहेत, शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि किती मार्काला ते शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत, शंभर मार्काला विचारले जाणार आहेत. याच्यातले तुम्ही फक्त चाळीसच प्रश्न सोडले, मग खाली किती उरले, साठ क्वेश्चन उरले. टोटल तुमच्याकडे नंबर ऑफ क्वेश्चन्स किती उरले, ऐंशी उरले. मग आता मला सांगा, ऐंशी क्वेश्चन जर तुमच्याकडे उरलेले आहेत आणि तुम्ही ॲक्युरेट शंभर प्रश्न सोडलेले आहेत, शंभर मार्काचे प्रश्न जर सोडलेले आहेत, तर ऐंशी पैकी जर तुम्ही जय बजरंगबली नाव नाव घेऊन जर उत्तर लिहिले तरी देखील तुम्हाला माझ्या अंदाजे पंधरा मार्क येऊन जातील, येतील की नाही? तर पंधरा आणि शंभर यांची बेरीज झाली एकशे पंधरा. तर तुम्हाला ninety eight ninety nine percentile पाडणं एकशे पंधरा मार्काला भेटूनच जातात. सोपं आहे, काय म्हणतो मी, सोपं आहे. आणि तेच जर एकशे पंधरा मार्कात जर तुम्हाला मार्चच्या अटेम्प्टमध्ये पडले तर तुम्हाला शंभर टक्के नाईन्टी नाईन पर्सेंटाईल येऊन जाणार. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, हीच एक स्ट्रॅटेजी आहे. या ठिकाणी मग तुम्ही मॉडरेट शिफ्टमध्ये आलात तर तुमची स्ट्रॅटेजी वेगळी असेल, मग तुम्हाला सत्तर मार्काचा पेपर गणिताचा सोडावा लागेल. इकडे आला तर तुम्हाला ऐंशी मार्काचा गणिताचा पेपर सोडावा लागेल. मग केमिस्ट्री आणि फिजिक्समध्ये तुमचा स्कोअर इम्प्रुव्हमेंट करावा लागेल तुम्हाला. ठीक आहे, आणि इथे पण देखील तुम्हाला केमिस्ट्री आणि फिजिक्सचा स्कोअर तुमची इम्प्रुव्हमेंट झाली असली पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंटाईल पाडणे देखील खूप सोपं आहे. त्याचबरोबर आम्ही दादा CET वाला या चॅनलवरती आता बोर्डची एक सिरीज सुरू करतोय की ज्यामध्ये प्रत्येक चॅप्टर वाईज तुम्हाला फक्त एक साधारणतः दहाच प्रश्न असतील, मॅक्स टू मॅक्स दहा प्रश्न असतील, त्यापेक्षा देखील कमी असतील. आणि ही सिरीज जी आहे ती एक पंधरा दिवसाची असेल जास्तीत जास्त.
त्यामध्ये एक फिजिक्सचा चॅप्टर, एक केमिस्ट्रीचा चॅप्टर आणि एक मॅथ्सचा चॅप्टर ह्या, किंवा जे विद्यार्थ्यांना बायो असेल त्यांनी बायो बघितलं तरी चालेल. केमिस्ट्री आणि फिजिक्सचं तुम्हाला कंपल्सरी आहे. यामध्ये तुम्हाला पहिल्या पहिल्या चॅप्टरवरती कोणतेच क्वेश्चन जे रिपीटेड झालेले आहेत यासाठी तुम्हाला तुमचा वेळ वाया घालण्याची गरज नाही. चॅनलवरती सर्व गोष्टींची माहिती दिली जाईल. त्याचबरोबर तुम्हाला एक पी डी एफ देखील शेअर केली जाईल. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. अधिक माहिती या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुम्हाला शेअर केली जाते, तिथून तुम्हाला काही नोट्स देखील पुरवल्या जातील, तर त्याची माहिती घेऊन तुम्ही अभ्यास करू शकताय. अशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळ्या सर्व जे काही बोर्डसाठी स्ट्रॅटेजी असतील किंवा इंग्लिशची जी काही लँग्वेज स्टडी असते किंवा रायटिंग स्किल्स असतात, या सर्व गोष्टींची माहिती चॅनलवरती येणार आहे. तर प्लीज सबस्क्राईब करून सबस्क्राईब करून ठेवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. Thank you, thank you so much.